लोक म्हणतात की एवढं व्यवसायासाठी एवढं भरपूर भांडवल लागतं. काय काय लोक 5 लाख, 10 लाख, 15 लाख असे वेगवेगळे एवढं गुंतवणूक एवढं करतात. माझं बैल तर एवढं छोटंसं युनिट आहे, एक 10 बाय 10चं एवढं युनिट आहे. ह्याच्यामध्ये मी एवढं जुने पत्रे वगैरे वापरून सेकंड हँड एक साधारण एवढं छोटंसं एवढं बनवलंय. ह्या पूर्ण ह्याला मला सगळा 90,000 रुपये पूर्ण सेटअपला खर्च आलाय. एक महिने एवढं दवाखान्यातच होतो, त्यानंतर मी घरी आलो. मग आता विचार करायला लागलो की आता पुढं करायचं काय. जॉब तर करायचं, पण अशा कंडिशन मधून कोण जॉब देणार किंवा कोण ऍक्सेप्ट, पॉझिटिव्ह निगेटिव्ह लोकांची वृत्ती असते.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पंढरपूर शहरामध्ये आलेलो आहोत. इथे येण्याचं विशेष कारण म्हणजे गेल्या 4 ते 5 वर्षापासून प्रमोद शशिकांत छत्रे यांचा 2019मध्ये काही कारणास्तव अपघात होतो आणि त्यानंतर त्यांनी या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. सबंध महाराष्ट्रभरामध्ये फिरत असताना आपल्याला अनेक लोक आज व्यवसायाच्या शोधात दिसतात आणि प्रचंड बेरोजगारी आज आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु अपघात झाल्यानंतर स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचा एक मोठा व्यवसाय केलेला आहे आणि या ठिकाणी तयार केलेला प्रोडक्ट सबंध महाराष्ट्रभरामध्ये अगदी पुणे, मुंबई त्या ठिकाणी ते विकतात. अशा प्रकारचे व्यवसाय जर उभा राहिले तर बेरोजगारी मात होईल आणि आपण स्वतः उद्योजक म्हणून ही समोर येतो. तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. एकंदरीत हा व्यवसाय त्यांनी कशा प्रकारे सुरू केला आणि त्यांची यशोगाथा, संघर्षगाथा आपण आज त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहोत. तर चला मग करूया सुरुवात.
माझं नाव प्रमोद शशिकांत छत्रे, राहणार पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
सर, आता आपण मला जसं सांगितलं तुम्ही एक उच्च शिक्षित आहात आणि विशेष म्हणजे BScचे टॉपर आहात. आता हा उद्योग सुरू केलेला आहे आपण, सर काय प्रेरणा मिळाली आणि कशा पार्श्वभूमीने हा उद्योग सुरू केलेला आहे?
जो माझा व्यवसाय होता पारंपरिक पद्धतीने होता, आई वडील करत होते. पण शिक्षण पूर्ण करत असताना ऍक्सिडेंट झाला. बाईकवरून जात असताना पाठीमागून ट्रकने उडवले, त्याच्यामध्ये एक पाय गोट्यापासून पूर्ण निकामी झाला.
अच्छा, हा.
त्याच्यानंतर आता म्हटलं की आपण इथून पुढे आपल्याला चालता पण येणार नाही आणि काय पण नाही.
बरोबर.
मग तरी पण पारंपरिक पद्धतीचा घरच्यांचा व्यवसाय होता. मग अशातून एक महिना हॉस्पिटलमध्ये होतो. त्यातून परत जर्मनीमधून तो कृत्रिम पाय मागवून घेतला व त्याच्यातून उभं राहण्याचा प्रयत्न करून स्वतःला 1-2 महिन्यामध्ये सावरलं. त्याच्यानंतर आता म्हटलं काय करायचं, जॉब तर आपण कधी पण करू शकतो म्हटलं. मग त्यापेक्षा म्हटलं हा जर व्यवसाय आपण पुढे नेला तर एक आपल्याला स्वतः पण आपण तयार होतोय, प्लस आपल्यामुळे दुसऱ्याला प्रेरणा पण येते.
बरोबर.
म्हणून अशा कंडिशन मधून जात होतो. मग अशातून घरच्यांनी आणि मित्रांनी पण साथ दिली भरपूर. मग 2 महिन्यामध्ये पूर्ण कव्हर होऊन पुढे आपण काय करायचं, जॉबपेक्षा म्हटलं ह्याच्यातूनच आपलं करिअर करायचं आणि ह्याच्यातून आपलं नाव मोठं करायचं आणि महाराष्ट्रभर पूर्ण आपला माल सप्लाय करायचा.
म्हणजे याच्या अगोदर तुमच्या घरचे हा व्यवसाय करत होते?
हा, अगोदर करत होते, पण हातानं करत होते, पारंपरिक पद्धतीने, साधे सिंपल आपलं जसं त्यांना ऍडजस्टमेंट होते ते. एक साधारण ते दिवसाला एक 10 किलो 20 किलो अगरबत्ती वगैरे बनवत होते हातानं. जे जुनं होतं त्यातून काहीतरी एक नवीन, बाबा कसं जुन्या उदबत्तीला अगरबत्तीला आकार नव्हता, म्हणजे एक प्रॉपर होती एक मसाला काडीसारखी.
मग आपण म्हटलं की बाबा काहीतरी एक नवीन टेक्नॉलॉजी आणून मशीन वगैरे आपण अगरबत्ती बनवूया व्यवस्थित आणि मार्केटिंग चांगलं होईल आणि की आपली कंडिशन अशी आहे, मग आपल्यामुळे अजून दोन जणांना कोणाला रोजगार मिळवता येईल.
रोजगार मिळेल.
मग त्यामुळं मग सुरुवात केली हळूहळू.
नाही, सुरुवात झाली. आता घरचे तुमचे जे अगोदर बनवत होते ते किती प्रकारात अगरबत्ती बनवत होते?
ते एक साधारण दोन प्रकारचे बनवत होते.
ते कुठले प्रकार होते?
ते साधे आपले एक साधे काडे, सिंपल.
बरं, तुम्ही आता आल्यानंतर काय काय बदल केला व्यवसायात?
मी ह्याच्यामध्ये सुरुवातीला काडी जी होती ती ओबडधोबडची काडी होती, ती गोल काडी केली आणि एक चायना काडी जी म्हणून आपण बाहेरनं जे मागवतो त्यातून मग आपण ते काडी पहिल्यांदा सरळ केली की गोल काडी अगरबत्ती. त्यानंतर आपण त्याला मग वास वगैरे डेव्हलप देऊन स्वतः नावाचे 2-3 प्रोडक्ट तयार केले.
बरं, आता तुम्ही जसं सांगितलं की घरचे पारंपरिक पद्धतीने तुमच्या बनवत होते, परंतु तुम्ही आता त्याच्यामध्ये बरेचसे बदल केले आणि त्यांना व्यवसायाला आधुनिकतेचं स्वरूप दिलं. मला सांगा, आता या ठिकाणी बघतो या शेडमध्ये तुमच्याकडे मी मशिनरी पाहिली, तर ते अगरबत्ती तयार करण्यासाठी प्रोसेस म्हणा किंवा त्याला रॉ मटेरियल काय काय लागतं आम्हाला ते थोडक्यात सांगा.
स्वरूप दिलं. अगरबत्ती कशी आपण बनवतो ह्याचं सुरुवातीपासून जे मटेरियल काय काय लागतं, आपण कसं ते मिक्स करतो वगैरे ते तुम्हाला दाखवतो. छोटंसं युनिट आहे माझं, तिथं तुम्हाला दाखवतो. हे सर छोटंसं माझं युनिट आहे सर, एक छोटंसं. ह्याच्यामधून म्हणजे काय काय जे डेव्हलपमेंट केलं ते तुम्हाला दाखवतो मी. मी सुरुवातीला एक मशीन घेतली, सेकंड हँडच मशीन घेतली अगरबत्ती तयार करण्याची ऑटोमॅटिक. त्याच्यानंतर मी हा एक मिक्सर तयार केला की जेणेकरून अगरबत्तीचं पीठ जे असते ते आपण हातानं मिक्स करण्यापेक्षा जास्त त्याला एनर्जी लागते. तर आपण एक मिक्सर एक खरेदी केला. त्याच्यानंतर हे जे काय लागणारं जे काय रॉ मटेरियल आहे, वजन काटा वगैरे जे काय किरकोळ एवढंच.
तर साधारणपणे जर आता विचार केला तर हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला एकंदरीत गुंतवणूक किती लागली सर?
लोक म्हणतात की एवढं व्यवसायासाठी एवढं भरपूर भांडवल लागतं. काय काय लोक 5 लाख, 10 लाख, 15 लाख असे वेगवेगळे एवढं गुंतवणूक करतात. पण एवढं माझं बैल तर एवढं छोटंसं युनिट आहे, एक 10 बाय 10 एवढं युनिट आहे. ह्याच्यामध्ये मी एवढं जुने पत्रे वगैरे वापरून सेकंड हँड एक साधारण एवढं छोटंसं एवढं बनवलंय. ह्या पूर्ण ह्याला मला सगळा 90,000 रुपये पूर्ण सेटअपला खर्च आलाय. ह्याच्यातून बाकी काय असं एक्स्ट्रा वगैरे काही नाहीये. 90,000त पूर्ण मी प्लॅन तयार केला. ह्याच्यातून फक्त मी काय केलंय की बाबा समोरच्यांना गिरायकांना की क्वालिटी महत्वाची, क्वांटिटी नाही. क्वालिटी जर असेल तर 100% आपला माल व्यवस्थित जाणार. मी पूर्ण महाराष्ट्रभर माझी अगरबत्ती देतोय, आतापर्यंत काहीच प्रॉब्लेम नाही. कारण क्वालिटी जर एक नंबर दिली तर आपले भरपूर कस्टमर वाढतात.
म्हणजे साधारणपणे 1 लाख रुपयामध्ये तुम्ही हा व्यवसाय सुरू केला.
1 लाख 90 ते 95 मध्ये पूर्ण सेटअप तयार केलाय सर.
बरोबर आहे. आता अगरबत्ती बनवण्यासाठी कच्च्या मालाची पण आवश्यकता आहे.
हा.
कच्चा माल किती प्रकारचा आणि कुठून खरेदी करता आपण?
कच्चा मालामध्ये मी जो सध्या वापरतोय तो 3 प्रकारचा आहे. तो मी नागपूर, मुंबई, नाशिक इथून खरेदी करतो.
अच्छा, बर. कुठल्या प्रकारचा असतो तो?
तो म्हणजे सॉडस्ट म्हणून एक असतो, वेगवेगळ्या वनस्पतींचे जे भुसा असते तो वापरतात. आणि जिगट पावडर म्हणून असते ते व्हिएतनाम मधून येते, चायनामधून. आणि त्याला जी काडी लागते ते आपल्या हँडमेड काडी चालत नाही मशीनला, ते लगेच लगेच अडकते. मग त्यासाठी आपल्याला एक चायना काडी म्हणून असते, ती व्हिएतनामवरून एक्सपोर्ट होते.
अच्छा, ती मग कुठून खरेदी करता तुम्ही?
ते उलट नाशिकमधून खरेदी करतो. नाशिक, कधी अहमदाबाद, जिथून आपल्याला अवेलेबल होईल, क्वालिटी चांगली असेल तिथूनच खरेदी करतो. पण सगळ्यात जास्त जे आपण जे आता सध्या जो माल घेतोय तो कोल्हापूरमधून घेतोय. बाजीराव इंडस्ट्री म्हणून आहेत, त्यांच्याकडून आपण सगळा पूर्ण माल खरेदी करतो.
अच्छा, बाजीराव इंडस्ट्रीमधून काय काय खरेदी करता आपण?
त्यांच्याकडून आपण पॅकेजिंगला जेवढ्या प्रकारचे सेंट लागतात, सेंट, नंतर रॉ मटेरियल, जिगट पावडर, वूड पावडर, त्याच्यानंतर गॉर्गम, काडी, मेन जी काडी येते, कारण त्यांनी आपल्याला क्वालिटी एक नंबर देतात त्यांनी. आणि रेट बाबतीत पण त्यांचं कॉम्प्रोमाइज आहे आणि त्यांचं आपल्याला पूर्ण मशीन पासून ते मॅन्युफॅक्चर पर्यंत भरपूर सपोर्ट आहे त्यांचा आपल्याला.
बरोबर आहे. म्हणजे मशीन तुम्ही तिथूनच खरेदी केली?
हा, बाजीराव अगरबत्ती तिथूनच आपण खरेदी केली कोल्हापूरमधून.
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 बरं, आता अगरबत्ती तयार करण्याची जी एकंदरीत पूर्ण प्रोसेस आहे, कशा स्वरूपाची आहे सर?
सुरुवातीला सर आपण डस्ट पावडर घ्यायची.
अच्छा.
डस्ट पावडर घेऊन त्याच्यामध्ये उलं जिगट पावडर ऍड करायची. मग ह्याच्यामध्ये उलं ठराविक प्रमाणात पाणी टाकायचं, म्हणजे एक साधारण 1 किलोला 600 ग्रॅम वगैरे.
अच्छा.
असं आपण ते पाणी घेतल्यानंतर जे मिक्सर असते त्या मिक्सरमध्ये हे करायचं. आपण ते हाताने पण पाटीमध्ये पण करू शकतो. समजा एखाद्याचं किती 5 किलो 10 किलो प्रोडक्ट आहे, त्यांना करायचं तर ते हाताने पण करू शकतात. पण आपलं प्रोडक्ट जास्त असल्यामुळे आपण ते मिक्सरचा वापर करतो. ते मिक्स घेतल्यानंतर पीठ, त्याच्यानंतर आपण ते मशीन
मिक्सरमध्ये जेव्हा तुम्ही टाकतात ते पूर्ण, ते कॅपॅसिटी किती मिक्सरची?
20 किलोची कॅपॅसिटी सर.
म्हणजे एक वेळेस आपण 20 किलो घेऊ शकतो?
नाही, एका वेळेस आपण एक साधारण 10 किलो डस्ट घेतला, एक 4 किलो आपण जिगट पावडर घ्यायची आणि एक 4 किलो आपण पाणी टाकायचं, म्हणजे 4 लिटर आपण पाणी टाकायचं. असं करून ते पूर्ण मिश्रण एक साधारण 17-18 किलो जो होतंय.
अच्छा, 10 किलोला आपल्याला 4-5 लिटर पाणी पाहिजे.
हा, 4 ते 5 लिटर पाणी पाहिजे.
म्हणजे पूर्ण थोडं थोडं सुकं करायचं फक्त.
हा, थोडंसं एक नॉर्मल, म्हणजे जास्त पण असं चिखलासारखं नाही करायचं आणि जास्त पण असं एकदम कोरडं पण नाही करायचं. जर आपण कोरडं पीठ केलं तर ते मशीन मधून ते पुढे जात नाहीये, असं रोळ्या तयार होतात त्याच्या.
अच्छा, म्हणजे तयार झाल्यानंतर इकडे मशीनकडे घेऊन यायचं.
हा, त्याच्यानंतर ते मशीनमध्ये आणायचं आणि ते मशीनमध्ये टाकायचं. जरी का आपल्याला फॉल्ट वगैरे वाटला थोडा टेम्परेचरनुसार, जसं वातावरण आहे, थंडीमध्ये पाणी कमी लागतं, उन्हाळ्यामध्ये पाणी जास्त लागते. जसं आपण वातावरण त्यानुसार ऍडजस्टमेंट करून ते आपण मिश्रण तयार करून अगरबत्ती मशीनमध्ये टाकायचं.
बरं, प्रति तास किती किलोपर्यंत आपल्याला अगरबत्ती किंवा क्वांटिटी कशा पद्धतीने निघते?
जर आपली जर काडी जर चांगली असेल अगरबत्तीची, चायना काडी, ह्याच्यामध्ये काडीमध्ये पण घाण भरपूर असते, ते आपण नीट व्यवस्थित साईडला काढून जर आपण तयार केली तर एक साधारण आपण तासाला 14 ते 15 किलो अगरबत्ती काढू शकतो आराममध्ये.
बरं, आता तुम्ही या ठिकाणी किती प्रकारच्या अगरबत्ती तयार करता?
मी आता सध्या इथं 2 प्रकारचे करतोय. एक आहे ते लोबन अगरबत्ती आणि एक आहे ते ब्लॅक अगरबत्ती. ब्लॅक अगरबत्ती करण्यासाठी ब्लॅक प्रीमिक्स नावाचं एक सेपरेट प्रीमिक्स भेटतं. ते फक्त प्रीमिक्स आणायचं, त्यात पाणी टाकायचं आणि डायरेक्ट मशीनमध्ये टाकायचं. ब्लॅक अगरबत्तीला जास्त काय प्रॉब्लेम येत नाही, पण जे व्हाईट अगरबत्ती किंवा जे लोबन अगरबत्ती त्याला एक 3 ते 4 प्रकारच्या पावडर मिक्स करावं लागतात.
त्यानंतरच मग ते अगरबत्ती बनते. पण ब्लॅक अगरबत्तीला काहीच प्रॉब्लेम नाहीये. फक्त प्रीमिक्स मध्ये पाणी टाकायचं आणि अगरबत्ती तयार होते.
अच्छा, लोबन अगरबत्ती हा काय प्रकार असतो, म्हणजे कुठल्या प्रकारची अगरबत्ती?
लोबन म्हणजे कसं, आधी सुरुवातीला अशी ब्लॅक अगरबत्ती फेमस होती सगळीकडे. त्याच्यानंतर की नवीन काय तर मार्केटला आणायचं म्हणून जे लोबन नावाचं जे सेंट आहे आणि जे ते धूप धूप टाईप त्याचा वास येतो, फक्त ते एवढंच की रेग्युलर काडीपेक्षा लोबन अगरबत्ती जाडीने मोठी असते.
अच्छा. आता जर मागणीचा विचार केला तर मार्केटमध्ये कुठल्या अगरबत्तीला मागणी जास्त आहे?
जास्त लोबन अगरबत्ती मार्केट जास्त आहे, कारण ब्लॅक अगरबत्ती कसं काळांतरानं हळूहळू मार्केट लो होत चाललंय. व्हाईट अगरबत्ती, लोबन अगरबत्ती सगळ्यात जास्त मार्केट त्या अगरबत्तीचं.
अच्छा, लोबन.
लोबन अगरबत्ती.
वैशिष्ट्य काय आहे लोबन अगरबत्तीचं?
लोबन अगरबत्ती जळायला भरपूर वेळ जळते आणि वास असं म्हणजे जास्त डेव्हलप होतो त्याचा.
बरोबर. आता तुम्ही जर सांगितलं की तुम्ही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही म्हणजे नेमकं काय करता?
म्हणजे काय की आता बाकीचे कसं की बाबा अगरबत्तीला थोडासा सेंट देणार आणि क्वांटिटी अगरबत्तीच्या काड्यांची जास्त वाढवणार. आपण तसं नाहीये, पूर्ण अगरबत्तीला सेंट देणार, पूर्ण डिपिंग करणार अगरबत्ती. बाकीचे कसं की बाबा थोडं थोडं सेंट वापरणार, पण आपण पूर्ण अगरबत्ती डीप करणार, त्याच्यानंतर आपण अगरबत्ती लावणार, ते प्रॉपर एक कमीत कमी पाऊण तास तरी जळली पाहिजे.
अच्छा, म्हणजे एक अगरबत्ती आपली पाऊण तास जळते.
हा, पाऊण तास तरी जळली पाहिजे. एक तास तर आहे, पण एक लिमिट आपण पाऊण तास तरी कमीत कमी जळाली पाहिजे. तयार जी झालेली अगरबत्ती असते ते आपण दोन प्रकारे वाळवू शकतो. एक तर आपण ते ड्रायरला लावू शकतो लाईट वरती, नसेल तर आपण ते उन्हामध्ये पण ठेवू शकतो. पण उन्हामध्ये जर ठेवली अगरबत्ती एक साधारण 3 ते 4 तासामध्ये पूर्ण ते ड्राय होते. आणि जर आपण ते जर ड्रायरला लावली तर त्याला एक साधारण एक 10 तास तरी लागते वाळायला. त्यामुळे सध्या कसं उन्हाळा वगैरे असते, त्यामुळे अगरबत्ती फास्टमध्ये वाळून निघते आणि पॅकेजिंग आणि लगेच ते आपल्याला सेल पण करता येते फास्टमध्ये, म्हणून शक्यतो आपण उन्हामध्येच वाळवतो.
सर, आणखीन एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, कारण तो अनेक उद्योजकांच्या समोर असतो. तो म्हणजे एकंदरीत आपण प्रॉडक्ट क्वालिटी पूर्ण केला आहे, गुणवत्तापूर्ण आहे, परंतु मार्केटमध्ये त्याला सुरुवातीला तुम्ही कशा प्रकारे घेऊन गेलात किंवा कसं सांगितलं तुम्ही की आमच्याकडे क्वालिटी प्रॉडक्ट आहे, तुम्ही कसं निर्माण केली ही बाजारपेठ?
सुरुवातीला मी स्वतः फिरलो, मी भाऊ वगैरे जाऊन तिथं आम्ही लोकांना पटवून दिलं की बाबा तुम्ही दुसऱ्यांचा पण प्रोडक्ट बघा आणि आपला बघा, तुम्हाला जे आवडेल ते प्रोडक्ट करा. आपण लोकांना पहिल्यांदा सॅम्पल दिलं, त्यांनी लावून बघितलं, वापरून बघितलं, खरंच त्यांना ते क्वालिटी आवडली. त्यांनी म्हटलं की तुम्ही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करू नका, तुमची क्वालिटी आम्हाला आवडली, तुमचं जे अगरबत्तीचा जे सुगंध आहे ते उलट टिकून राहतंय 3 महिने, 4 महिने, 5 महिने तुमचा अगरबत्तीचा वास राहतोय. त्या फक्त ह्याच्यामुळे आपण विचारत गेलो, लोकांना क्वालिटी आवडली, त्यामुळे लोकांनी आपल्याला पसंती दिली आणि कस्टमर वाढत गेले.
आता जर विचार केला तर आता कुठे कुठे सप्लाय करता आपण?
सध्या आपण सगळ्यात जास्त म्हटलं तर पंढरपूर, तुळजापूर, नंतर पैठण, उलं मांढरादेवी. सध्या आपण उलं पंढरपूर वगैरे सगळीकडे अगरबत्ती देतो. जी काय जेवढी महाराष्ट्रातले तीर्थक्षेत्र आहेत प्रत्येक ठिकाणी आपण अगरबत्ती देतो. आपल्या प्रत्येक ठिकाणी उलं डिलिव्हरीची सोय आहे, काय प्रॉब्लेम नाहीये. प्रत्येक ठिकाणी आपण घरपोच अगरबत्ती करू शकतो. जे काय उलं पुणे, मुंबई वगैरे जे काय आपले व्यापारी आहेत ते उलं आपल्याकडून पण घेतात अगरबत्ती, त्यांच्या इथून होलसेलमध्ये काय प्रॉब्लेम नाही.
म्हणजे आता तुम्ही रिटेलमध्ये देता का होलसेलमध्ये कसं देता?
उलं होलसेलमध्ये देतो, रिटेल म्हटलं रिटेल देतो, दोन्ही पण. जसं कस्टमरची रिक्वायरमेंट आहे, एखाद्या कस्टमरला 10 किलो पाहिजे असते तरी त्यांना आपण 10 किलो देतो. एखाद्याला 5 किलो, 100 किलो, 200 किलो, जसं त्यांना फ्लेवर पाहिजे, अगरबत्ती पाहिजे, पांढरी, मसाला, कोणती जी त्यांच्या सोयीनुसार आपण त्यांना प्रोव्हाइड करतो.
अच्छा, बरं
आपल्या क्वालिटीमध्ये काहीच नाही कॉम्प्रोमाइज.
बरं. आता आणखी एक प्रश्न आहे की पॅकेजिंगचा.
हां,
बरं, आता ते पॅकेजिंग वगैरे कसे करता मग?
ते पॅकेजिंग वगैरे घरामध्ये करतो, ते दाखवतो तुम्हाला. चला, सुरुवातीला सर ते पॅकिंग जे आपण घेतोय ते ह्याच्यासाठी लागणार आपल्याला जिलेटिंग चांदी नावाचं एक असतं आणि लेबल नावाचं एक प्रकार असतं. हे जे असतं हे साधं पॅकिंग, गोल पॅकिंग म्हणून असतं, रॅपिंग पॅकिंग. ह्याच्यामध्ये दुसरं म्हणजे आपलं एक प्रोडक्ट आहे ते पंढरनाथ अगरबत्ती म्हणून स्वतःच, ते आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर बॉक्स आहे स्वतःचा एक, ते बॉक्समधून आपण ते पॅकिंग करतो.
बरं.
त्याच्यामध्ये ब्लॅक अगरबत्ती असते 415 ग्रॅममध्ये. ते आपण आहे पॅकेजिंग ते पण तुम्हाला दाखवतो.
अच्छा,
सध्या जे आहे ते तुम्हाला रॅपिंग पॅकिंग दाखवतो.
काय कुठला प्रकार म्हणजे त्याला?
रॅपिंग म्हणजे गोल रॅप करायचं, रॅप.
गोल. अच्छा, बरं. मग कुठलं कापड यूज केलं याला काय?
ह्याच्यामध्ये जिलेटिंग नावाचा पेपर आहे, पिवळा पिवळा प्लास्टिक जिलेटिंग नावाचा.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये आपण हे प्लेन असतं, फक्त पिवळा कलर असतोय. हे फिनिशिंग याच्यामध्ये एवढं पिवळा पण असतो, लाल पण असतो आणि पांढरा पण असतो.
अच्छा, हां, बरं बरं.
मग आपला जे लागतो ते आपल्याला पिवळा लागतो.
अच्छा.
मग हा सुरुवातीला एक पिवळा जिलेटिंग पेपर घ्यायचा, जिलेटिंग पेपर एक घ्यायचा.
हम्म.
ह्याच्यामध्ये नंतर एक लेबल एक तुम्ही कोणत्या पण ब्रँडचा लेबल यूज करू शकता. हा आमच्या ब्रँडचा आहे म्हणून मी स्वतः लेबल यूज केला, हनुमान छाप चंदनी.
हनुमान छाप चंदनी. हम्म.
त्याच्यानंतर हा चांदी म्हणून एक पेपर आहे, ह्याला ऍक्च्युली सिल्वर पेपर म्हणतात, पण आम्ही म्हणताना चांदी पेपर असं म्हणतो त्याला.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यानंतर रद्दी घ्यायची, म्हणजे आपलं पेपर.
हम्म,
त्याच्यानंतर आपण जे अगरबत्ती आता वाळवून आणलेली ते रॅप केले आपण 400 ग्रॅममध्ये, 400 ग्रॅम, 200 ग्रॅम.
हम्म, हम्म.
नंतर म्हणजे आपल्याला जसं समोरच्यांची रिक्वायरमेंट त्या पद्धतीने आपण पॅकेजिंग करायची.
अच्छा.
100 ग्रॅम, 200 ग्रॅम, 400 ग्रॅम, 500, 1000. हा आपण 400 ग्रॅमचा घेतलेला आहे. त्यानंतर हे फक्त ह्याला हे पूर्ण रॅप करायचं. नंतर हे ज्यावेळेस आपण पॅकेजिंग करतो त्यावेळेस हे चिकटवण्यासाठी सोलेचे नावाचा एक प्रकार असते, लिक्विड असते, ते आपण त्या पद्धतीने आपण ते वापरून अगरबत्ती पुडा चिटकवतो. याच्यामध्ये साधारण 400 काड्या असतात 400 ग्रॅममध्ये.
हम्म. बरं.
400 म्हणजे आपण कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार ते करतात.
400. कस्टमरच्या जर एखाद्या कस्टमरला 200 ग्रॅम पाहिजे असेल तर 200 ग्रॅमचा पुडा बनवून देतो. एखाद्याला जर समजा म्हटले 500 ग्रॅम तर 500 ग्रॅमचा पुडा बनवून देतो.
आता ही एक पद्धत आहे पॅकिंगची, त्याच्यानंतर आणखी कुठल्या पद्धती आहे?
दुसरा एक आहे आपलं की म्हणजे स्वतःच्या नावाचं ब्रँडिंग बॉक्स आहे एक. ते बॉक्समध्ये फक्त अगरबत्ती टाकायची आणि बॉक्स पॅकिंग करायचं, ते पण आपण दाखवूया नंतर.
चला बरं, ओके. आता साधारण 2-3 प्रकारात तुम्ही पॅकिंग करता.
हा, एक 3 प्रकारे आम्ही पॅकिंग करतो. एक आहे ते पाऊच पॅकिंग आहे, त्याच्यामध्ये सिम्पल फक्त पॅकिंग ट्रान्सपरंटच्या पाऊचमध्ये पॅकिंग करणे आणि लेबल लावणे स्वतःच्या ब्रँडचा. दुसरा आहे तो बॉक्स पॅकिंग आहे, त्याच्यामध्ये फक्त अगरबत्ती आणि बॉक्स ठेवणे एवढं. आणि हा जो आहे तिसरा तो रॅपिंग प्रकार आहे, गोल अगरबत्ती.
सर, साधारणपणे एखादा व्यक्ती त्याच्याकडे गुंतवणूक नाही किंवा त्याला व्यवसाय करण्याची इच्छा आहे परंतु साधन सामग्री नाही, या सगळ्या गोष्टी त्याच्याकडे अवेलेबल नाहीत, तर एखाद्या व्यक्तीला जर व्यवसाय करायचा असेल तर तुमच्यासोबत तो कशा प्रकारे करू शकतो?
आम्ही त्यांना सुरुवातीला अगरबत्ती प्रोव्हाइड करू आमच्या स्वतःच्या ब्रँडची, किंवा जर त्यांना जर त्यांच्या ब्रँडची पाहिजे असेल अगदी कमी पैशात एक 5,000 10,000 मध्ये, तर त्यांनी स्वतःचा ब्रँड करून ते पण विकू शकतात. किंवा आहे असं जरी आपलं जरी विकलं तरी पण त्यांना भरपूर प्रॉफिट भेटते.
अच्छा, म्हणजे एकंदरीत साधारण फक्त तुम्ही त्यांना अगरबत्ती देणार?
हा, अगरबत्ती देणार. आम्ही त्यांना जे काही मार्गदर्शन आहे तेवढं सगळं मार्गदर्शन करणार की बाबा तुम्ही अगरबत्ती कुठे विकू शकता, काय तुम्हाला कमी याच्यामध्ये जास्त प्रॉफिट कसा होईल, हे सगळं आम्ही त्यांना मार्गदर्शन करणार. जरी समजा त्यांनी म्हणले की बाबा आमच्या स्वतःच आम्हाला ब्रँडिंग करायचं आहे, तरी पण त्यांना आम्ही स्वतः माल पुरवणार. कारण ऑलरेडी आम्ही कस्टमर आमच्याकडे असे आहेत की स्वतःचा पण आम्ही त्यांना आमच्या ब्रँडचा माल देतो आणि त्यांच्या पण ब्रँडचा त्यांनी स्वतःहून ब्रँड बनवून विकतात.
बचा, म्हणजे तुमच्याकडून अगरबत्ती घेऊन ते स्वतःच्या ब्रँडने विकतात.
हा, स्वतःच्या ब्रँडने विकतात.
बरोबर, म्हणजे क्वालिटी मेंटेन ठेवण्यासाठी.
क्वालिटी फक्त मेंटेन ठेवण्यासाठी.
सर, आत्ताचा एक माझा एक असा प्रश्न आहे तुम्हाला की आता कुठलाही व्यवसाय म्हणलं की तो नफ्यासाठीच केला जातो, ते सर्वश्रुत आहे. आता या व्यवसायाचा जर विचार केला तर साधारणपणे एक महिन्याला म्हणा किंवा एक आर्थिक वर्षामध्ये आपलं उत्पन्न किती?
साधारण म्हणजे कसं आता सगळे हे टोटल 3 कामगार प्लस मी आणि बाकीच्या सगळ्यांचा खर्च वगैरे, अगरबत्ती पॅकेजिंग, त्याचं रॉ मटेरियल वगैरे सगळं हे ते जाऊन एक साधारण महिन्याला 1 ते 1.5 लाख रुपये, 1 ते 1.5 लाख रुपये नफा राहतो. ह्याच्या व्यतिरिक्त पैशापेक्षा समाधान ह्या गोष्टीचं आहे की आपण स्वतः काय काय सुद्धा करू शकत नव्हतो, एक वेळ अशी कंडिशन होती. आपल्यामुळे 3 जणांना रोजगार मिळतोय, ह्याच्यातच समाधान आहे, विषय पैशाचा नाहीये. पैशापेक्षा माणुसकीला महत्व आहे की आपल्यामुळे 3 जणांना रोजगार भेटतो.
तर प्रेक्षकांनो, आत्ता आपण प्रमोद छत्रे सरांसोबत जी चर्चा केली की यावरून एक लक्षात येत आहे की आयुष्यात माणसाला कुठूनही उभा राहता येतं, फक्त इच्छाशक्ती आणि जिद्द पाहिजे. त्यांच्या कर्तृत्वाहून आणि त्यांनी केलेल्या व्यवसायाहून आपल्याला लक्षात येतं, जिथे माणसाचं आयुष्य अगदी एक पाय पूर्णपणे निकामा झाला होता, तिथून पुढचा हा त्यांचा पूर्ण प्रवास आहे. आणि आजचा जर विचार केला की ज्या वेळेला त्यांना असंच वाटत होतं की मी माझ्या आयुष्यात कुठेही बाहेर जॉब करू शकत नाही आणि एक वेळ तर असा त्यांच्या डोक्यात विचार होता की आत्महत्या करावं आणि आपलं जीवन संपावं, अशा परिस्थितीवर मात करून त्यांनी हा व्यवसाय उभा केला. आणि व्यवसायच उभा केला नाही तर 4 ते 5 व्यक्तींना त्यांनी या ठिकाणी रोजगार देऊन चांगली आर्थिक समृद्धी, आर्थिक संपन्नता या व्यवसायातून त्यांनी साधली आहे. आपल्याला तर दोन हात आहेत, पाय आहेत, आपण काहीही करू शकतो. त्यामुळे अशा प्रकारच्या यशोगाथा, प्रेरणादायी कथा आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्ही एखादा नवीन स्टार्टअप सुरू करू शकाल. तर थांबूयात मित्रांनो आज इथेच, भेटूयात पुन्हा एका नवीन उद्योगासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.